त्यांनी पण हीच भूमिका घेतली आहे की ते म्हणतात ते 2 दिवस बोलायचं आणि त्याच्यानंतर आंदोलन बंद करायचं. सतत आंदोलनं केली पाहिजे तेव्हा बंद होईल.
हां, ते त्यांनी त्यांच्या मतदारसंघात त्यांनी करावं ना. मी आज त्यांना दाखवून दिलं हे होतंय म्हणून. माझ्या मतदारसंघात मी करीन, त्यांच्या मतदारसंघात त्यांनी करावं. आणि माझी पहिलीच हे होती की मी स्वतः गेलेलो तिथे, मी त्यांचं नाव नव्हतं घेतलं, मी कोणावरती वैयक्तिक आरोप केले नव्हते. जे अयोग्य आहे त्याच्यावरती बोललो होतो. त्यांना जर अयोग्य वाटत असेल तर त्यांनी माझ्या मतदारसंघात जावं, एखादा अड्डा उद्ध्वस्त करावा. माझं काय त्याला हस्तक्षेप नाही केला. मला जरी सांगितलं की इथे ड्रग्स विकले जात आहेत, मी स्वतः जाऊन ते तोडून येईन.
त्यांनी असंही म्हटलं की आमचं तुमचं करण्यापेक्षा सर्व लोकप्रतिनिधी एकत्र आलं पाहिजे.
मग मी एका शब्दात बोललो ना काय बोलायचं ते.
संभाजी भिडेंनी वादग्रस्त विधान केलेले आपल्याला मिळाले.
हो, मला कळलं स्वातंत्र्य हणगं आहे, त्याचं डोकं फिरलंय, त्याला वेड्याच्या इस्पितळात टाका. स्वातंत्र्याला हणगं म्हणणं काय, किती स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान आहे. कोण संभाजी भिडे, काय त्याची लायकी? कुठल्याही बाईला काही जाऊन बोलतो, कुठल्या महिलेला काही जाऊन बोलतो. आता तर स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्यावर आला. अरे त्याच्यासाठी लोकांनी जीव दिले, प्राण दिले. बहुजनांच्या पोरांना वेगळ्या मार्गाला लिहून त्यांना येडं नाही बनवलं.
मागं देखील त्यांना असं म्हटलं होतं की एका पत्रकाराला म्हटलं होतं, जर टिकली लावली असे लावली नाही तर
हा तेच ना, तू टिकली लावली असते, तू महिला नाही आहेस, तू हिंदू नाही आहेस, जसं काय हिंदूचं सर्टिफिकेट हा भिडे देणार आहे.
आता त्यांचं असं म्हणणं आहे की पंजाबी ड्रेस घालून जर तुम्ही वटसावित्रीच्या पूजेला जात असाल तर ते जाऊ नये.
हे महिलांनी विचार करावं. हे सगळं मी जेव्हा बोलतो तेव्हा लोकांना जरा हा काय बोलतो कळत नाही. हे सगळी मानसिकता मनुवाद्यांची आहे. जे मनुस्मृतीने यांना शिकवलंय की स्त्रीला काय किंमतच नाही, त्या मनुस्मृतीचं प्रतिनिधित्व हा भिडे करत असतो
सर, मनुवाद पुन्हा एकदा भारी पडतोय का महाराष्ट्राच्या?
100%, आणि तो पडतच राहणार. ज्या दिवशी यांनी मनुस्मृती सांगितलं त्या दिवशी वरती दिसत होतो की संविधान बदलणार, आणि संविधानामध्ये मनुस्मृतीचा स्पर्श नाही म्हणून आम्ही या संविधानाचा निषेध करतो, असं RSSचं म्हणणं होतं. मी तुम्हाला दाखल्यासहित दाखवून देईन, मला थोड्या वेळाने भेटा, मी सगळे दाखले घेऊन आलोय.
सर, सरकारमधलं कोणी मंत्री, जे मंत्री असतील, प्रतिनिधी असतील, ते मनोहर भिडे अर्थात त्यांच्या वक्तव्याच्या विरोधात किंवा त्यांच्या संदर्भात कोणतेही स्टेटमेंट देत नाहीये. समर्थन आहे का?
मनोहर भिडे त्यांचे गुरु आहेत, गुरुतुल्य काय ऋषितुल्य आहेत. फक्त या ऋषितुल्य माणसाचं डोकं जरा खराब झालंय. अरे आपल्या स्वातंत्र्य दिनाला, आपण मिळवलेल्या स्वातंत्र्य दिनाला हणग्या म्हणणं, हणगं स्वातंत्र्य आहे, केवढा अपमान करायचा स्वातंत्र्याचा.
सर, गुजरात मॉडेल जे चर्चा होत होती ते कुठेतरी आता विकास तिकडचा वाहतोय, यावरून आता टीका पाहायला मिळते, सोशल मीडियावरती मीम्स वाहतोय. काय एक एक प्रकार आहे यावरती?
काय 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 काय
रस्त्यांवरती खड्डे, गुजरात मॉडेलवरून आता टीका होतीये, खड्डे पडलेले आहेत, पहिल्याच पावसात गुजरातची दानादान झाल्याचं एकंदर चित्र आहे.
हे बघा, जाऊ द्या सगळं. महाराष्ट्रापेक्षा वरती गेला ना गुजरात, आपल्याला लाज वाटली पाहिजे की नाही?
हिंदी भी चलना चाहिए, कैसे क्या हिंदी?
आपण आयुष्यभर म्हणजे आम्ही जेव्हापासून जन्माला आलो तेव्हापासून महाराष्ट्र एक नंबरवर होता.
नाही सर, नाहीच बोलत ना आम्ही, मराठीत बोला ना तुम्ही.
गुजरात आपल्या जवळपास नसायचा. आज मराठी माणसाला लाज वाटते, मान खाली जाते की आज आमच्या पुढे गुजरात गेलाय.